नमस्कार, मी नगरसेवक शहाजी खेतमाळीस आणि माझ्याबरोबर नगरसेवक असणाऱ्या मनीषाताई सुनील वाळके, प्रभाग क्रमांक जुना 5 यामध्ये गेले 5 वर्षामध्ये आपण काय कामं केले यासाठी गोरखभाऊ वाळेकर यांनी एक ग्रुप काढला. त्या ग्रुपचं नाव आहे याच्यासाठी शहराच्या विकासावर बोलू काही. सगळ्यात महत्त्वाचं, गोरखभाऊने अतिशय चांगल्या प्रकारे प्रत्येक वार्डमध्ये जे काही कामं झालेत, जे काही कामं राहिलीत, नगरसेवकांनी कामं केलेले आणि उर्वरित कामांसाठी म्हणजे नागरिकांना ज्या अडचणी आहेत त्या संदर्भात अतिशय सुंदर असा ग्रुप काढला आहे आणि त्याच्यावरती प्रत्येकाच्या कामांच्या बाबतीत, लोकांच्या अडचणीच्या बाबतीत त्यावरती प्रतिक्रिया येत आहेत. आज आम्हाला वार्ड क्रमांक 5 गोरखभाऊचे दोनदा फोन आले, म्हणून मी स्वतः लाईव्ह येऊन सांगतो. गेल्या पंचवार्षिकमध्ये आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते साहेब यांच्या माध्यमातून मी श्रीगोंदा नगरपालिकेत आणि मनीषाताईंनी आम्ही दोघांनी मिळून आमच्या प्रभाग क्रमांक 5 वार्डमध्ये जवळजवळ 32 कामांपैकी 22 ते 27 कामं आमदार बबनराव पाचपुते यांच्या निधीतून आणि यांच्या विशेष प्रयत्नातून केलेले आहेत. आणि माझ्या वार्डमध्ये मनीषाताई यांना आमच्या 5 नंबर वार्डमध्ये जी काही कामांची यादी आहे ती मी आत्ता मला जेवढी आठवेल तेवढी सांगतो. कामांच्या अमाऊंट आठवणार नाही. बऱ्याच जणांना वार्ड असा वाटतो की आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी जर काम झालं नाही तर तेवढ्यापुरताच वार्ड आठवतं, त्यावेळेस नगरसेवक वाटतं. पण मी सर्वांना विनंती करतो, वार्डाची आपली भौगोलिक रचना, आपला वार्ड दरवेळेस असा वाड्या वस्त्यांचा मिळून वार्ड येतो. निधी गावातल्या नगरसेवकाप्रमाणे त्याच प्रमाणात आपल्याला निधी मिळतो, परंतु तो निधी आपली एक एक वस्ती 2-2, 2.5-2.5 किलोमीटर राहते. गावात शहरात 50 लाख रुपये आले तर 4 बुळी त्यांच्याजवळ जोडून असतात, त्यांचं काम होतं. आपला एकच अर्धा पाऊण किलोमीटरचा रस्ता होतो. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या वाड्या वस्त्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी वैयक्तिक रस्त्यांमध्ये वाद आहेत, त्यामुळं आमचे एक 4-5 रोड त्या ठिकाणी राहिलेले आहेत, ते प्रस्तावित आहेत, आम्ही ते प्रस्ताव करून ठेवलेत. आत्ता आदरणीय नवनिर्वाचित आमदार विक्रम पाचपुते यांना आम्ही सविस्तर सांगितलं, ते निधी देण्याचं त्यांनीही कबूल केलेलं आहे. डिसेंबरच्या नंतर तो निधी येणार आहे. त्यामध्ये प्राधान्य नाही, मी आधी राहिलेली कामं सांगतो, झालेली सांगणार आहे पण आधी राहिलेली सांगतो. सांजोबाच्या रोडला 50 लाख रुपये गेटपर्यंत तो पुढं राहिलेला आहे, त्याचं निधी आला नाही म्हणून त्याचं टेंडर म्हणजे इस्टिमेट वगैरे तयार आहे, तर तो एक रोड अगदी महत्त्वाचा राहिला आहे. त्यानंतर माऊली मंदिरापासून तर बाप्पू चिमाजी मोठे यांच्या घरापर्यंत खडीकरण आणि डांबरीकरण होणं अत्यंत गरज आहे. त्या ठिकाणी अगदी थोडा निधी आल्यावर आम्ही थोडंसं जेवढं सहकार्य होईल तेवढा माऊली मंदिर ते ओढ्यापर्यंतचा एक वराडी वस्तीसह तेवढा रोड खडीकरणाचा झालेला आहे. त्याचबरोबर आपल्या कंद्रापाळ्यातले स्मशानभूमी तिथं जाण्यासाठी होनरावणाची शाळा ते कंद्रापमाळा म्हणजे बंडू सैना खेतमाळीस यांच्या घरापर्यंत तो प्रस्ताव सगळा एस्टिमेट वगैरे तयार आहे. निधी एवढा मोठा आम्हाला उपलब्ध झाला नाही म्हणून आम्ही आमदार विक्रम पाचपुते यांना त्यांना माहिती दिलेली आहे आणि ते पण म्हणले आपण त्याच्यावरती काहीतरी नियोजन करू. तो एक महत्त्वाचा रोड राहिलेला. त्यानंतर बोरुडेवाडीची कमान ते थडग्याचं माळ या ठिकाणी शिवपानन रस्ता होणं फार गरजेचं आहे. त्यांच्या मोजण्या वगैरे झाल्या, पण स्थानिक काही वाद असल्यामुळं तिथं आमदार निधी त्यावेळेस टाकता आला नाही, हे सर्वांना माहीत आहे. आणि अजून एक रस्ता राहिला आहे बांबच्या माळ्यात आम्हाला काही निधी मिळाला, तिथून पुढं थडग्याच्या माळाकडं पण जाता येतं आणि राऊत माळ्यापर्यंत पण जाता येतं. तो एक रस्ता त्या प्रस्तावितमध्ये राहिलेला आहे. आत्तापर्यंत केलेली कामं सांगतो आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद. आणि याच्यामध्ये आणखी एक रस्ता टाकलेला होता पारगाव रोड ते शहाजी आळेकर यांच्या घरापर्यंत, त्याला 25 लाख रुपये अगोदर इस्टिमेट तयार केलं, भराव आणि खडीकरण केलं होतं, परंतु शासन भरावाला आणि त्याला पैसे देत नाही म्हणून तो इस्टिमेट परत बदललं आणि परत मी गोरखभाऊ आळेकरांना त्यावेळेस विचारलं आणि विचारून त्यावेळेस परत 25 लाख रुपयाचं कॉन्क्रीट करणारा परत प्रस्ताव त्याच्यात म्हणजे इस्टिमेट करून त्या ठिकाणी पाठवलेला आहे. त्याची पुढची प्रोसिजर 1.75 वर्ष झालं सभागृहातून आम्ही बाहेर आहेत, तरीसुद्धा आमदार बबनराव पाचपुते साहेब आणि आमदार विक्रम पाचपुते साहेब यांच्या माध्यमातून आपल्या शहरासाठी खरोखर म्हणजे त्यांचे मानावं तितके आभार कमीच पडतील. त्यांच्या माध्यमातून आपल्या शहराच्या विकासाच्या माध्यमातून खूप मोठी मदत होत आहे. आज सांगायला आनंद होतो की तसं माझ्या परिसरात सगळे शेतकरी आहेत. राऊतमाळ्यातला बंधारा गोरखभाऊला माहीत आहे, त्यामध्ये गोरखभाऊचाही हिस्सा दादांना सांगण्यात वरती हे करण्यात त्यांनी खूप मदत केली. त्यानंतर कोंबडेमाळ्यातला बंधारा झाला, त्यानंतर पांढरकर माळ्यातला बंधारा झाला. हा सगळा टोटल काहीच काम झालं नाही असं जर कोणाला म्हणायचं असेल तर माझी कोणालाही हरकत नाही. 3 बंधारे जवळजवळ 2.5-2.75 कोटीच्या मापात आमदार बबनराव पाचपुते आणि विक्रमदादा पाचपुते यांच्या माध्यमातून झाले. त्याचबरोबर आता रस्त्यांच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर मी अगदी थोडक्यात सांगतो. आमदार साहेबांच्या निधीतनं आनंदक्रमांतर्गत दिनानकर घरापर्यंत 20 लाख रुपयाचा डांबरीकरण रस्ता त्यावेळेस झाला. नंतर त्यांच्याच माध्यमातून आनंदकर मळा ते फिल्टर हाऊस गणपती मंदिरापर्यंत रस्ता झाला आहे, तर त्याला 70 लाख रुपये. त्यानंतर बाबुर्डी रोड ते पोपटावटीच्या घरापर्यंत खडीकरण, त्यानंतर बाबुर्डी रोड ते कंद्रापमळा रस्ता डांबरीकरण, होनरावण्याची शाळा ते राऊतमळा डांबरीकरण, परत पाठीमागल्या बाजूला सुभाषांमुळे होनरावणी शाळा ते सुभाषांमुळे इकडे जाणार रस्ता तो सुद्धा थोडेफार पैसे मिळाले, त्यातनं थोडाफार तो डांबरी झालेला आहे. त्यानंतर आपण इकडं वरती आल्यानंतर पांढरकर मळ्यात कॉन्क्रिटीकरण परत आता 20 लाख रुपये टाकले. माळीनगरमध्ये कॉन्क्रीट करण्याचं टेंडर झालेलं आहे, थोडासा वाद आहे म्हणून तर ते काम थोडं थांबलं आहे. 20 लाख रुपये परत कॉन्क्रीट करण्याला मंदिराच्या समोर आणि पुढल्या पटांगणात टाकलेत. हे सगळं काम करताना मनीषाताई वाळके आणि आम्ही एकत्र मिळून हे काम करतो. आदरणीय पाचपुते साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र आम्ही काम करतो.
त्यानंतर मोरेवस्ती ते अंतर्गत भुयारी गटार 15 लाख रुपयाची, वेताळवाडी अंतर्गत भुयारी गटार 15 लाख रुपये. त्यानंतर वाळके वस्ती आणि वाळके वस्ती तिथं 20 लाख रुपये कॉन्क्रीटीकरण रस्ता आणि अंतर्गत भुयारी गटार हे कामं आपल्या परिसरामध्ये आलेत. याच्या व्यतिरिक्त माऊली मंदिर ते डाके गोंधळी मळा या ठिकाणी आपण अतिशय बेकार परिस्थिती होती, तिथंही 25 लाख रुपयाचं डांबरीकरण केलं. पोपट डाके ते किसन सावळा यांच्या घरापर्यंत तिथंही थोडेफार पैसे आम्हाला पालिकेच्या माध्यमातून काही आणि दादांच्या माध्यमातून पैसे मिळाले, आम्ही तिथंही तो रोड टाकला. त्यानंतर सांजोबाच्या रोडला 50 लाख रुपये आले, ते बापूची बाच्या तिथपर्यंत डांबरी केला आणि बाकीचं पुढं रोड जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत केलेला आहे. त्यानंतर आत्ता प्रस्तावितमध्ये गणेशनगर जो लोणी रोड ते गणेशनगर 15 लाख रुपयाचं टेंडर त्याचं झालेलं आहे, खड्डे बुजवणे आणि वरती कार्पेटचं. त्यानंतर मुक्ताई मंदिर ते मल्हारी मखरे यांच्या घरापर्यंत खडीकरण, बोरुडे आणि जगतापण मखरे यांचं खूप अडचण होती ते नाल्यातल्या पाण्यात, त्या ठिकाणी अतिशय सुंदर असं खडीकरण झालेलं आहे. त्याचबरोबर काम करताना सांगावं वाटतं की मोठादेवी मंदिरापर्यंत पूर्वीच्या अगोदरच्या म्हणजे 3 वर्षाच्या अगोदर हा लोणी रोड होण्याच्या अगोदर आमदार पाचपुते साहेबांच्या माध्यमातून 2 किलोमीटर खडीकरणाचं काम त्यावेळेस शिंदे वस्ती ते मोठादेवी मंदिर झालं. त्याचबरोबर भांबच्या मळामध्ये कुठल्याही प्रकारचं खडीकरणाचा रस्ता कुठेही नव्हता, पण आपण आम्हाला त्यांनी नगरसेवक केल्यानंतर मनीषाताई आणि आम्ही आदरणीय दादांना विनंती केली, त्यात सुनील भाऊचा आमच्याबरोबर हिस्सा आहे, पण त्यांनी विनंती केली आणि नंतर भांबाच्या मळाला त्यावेळेस 20 लाख रुपये मिळाले आणि जेवढा जमेल तेवढा त्या ठिकाणी रस्ता करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आदरणीय दादांना सांगून पोपटरावजी बोरुडे होते, ते दादांकडे आमच्याबरोबर यायचे आणि स्मशानभूमीचं तिथं कॉन्क्रीट करणं गरजेचं होतं, तिथंही आदरणीय दादांनी 10 लाख रुपये स्मशानभूमीसाठी दिले. त्याचबरोबर आणि बोरुडेवाडीची स्मशानभूमी करताना जसं पोपटराव तसंच उमेश बोरुडेंचा सुद्धा याच्यात खारीचा वाटा आहे, कारण जिथं जिथं अडचणी आल्या मला ते काम सगळं प्रोसिजर पूर्ण करताना मी खूप त्याच्यात रिस्क घेतली, पण बऱ्याचशा वेळा दादा विचारायचे मग ते कुठंतरी प्रॉब्लेम व्हायचा, मग मी उमेश भाऊला पुढं घातला आणि उमेश भाऊनी त्याच्यात अतिशय चांगल्या प्रकारे ते स्मशानभूमीचं काम ठेकेदाराकडनं करून घेतलं. उमेश भाऊला धन्यवाद देतो. त्यानंतर बोर्डेवाडीमध्ये कैलासवासी संतोष खेतमाळीस यांनी आणि किशाबापूंचं यांचं बोलणं झालं होतं त्यावेळेस, सागर बोर्डे आणि किशाबापूचा आणि कैलासवासी संतोष खेतमाळीस, तर ते निधी टाकण्यासाठी आपल्या वार्डच्या माध्यमातून आपण त्यावेळेस संतोष अध्यक्षाचा शब्द खरा करण्यासाठी बापूंना ते माहीत आहे आणि सागरला पण माहीत आहे. सागरच्या वाढदिवसा दिवशी त्या खूप जुना शब्द होता तो आणि तो पूर्ण करण्याचं काम केलं आहे. नंतर अनिल साहेब बोर्डे यांच्या माध्यमातून दादांना सांगितल्यानंतर तो बुरुडेवाडी ते खाड्याचा नंबर रस्ता ते आणि आदरणीय अनिल साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे आम्हाला सांगावंसं वाटतं की तुम्ही आम्हाला नगरपालिकेच्या माध्यमातून मतं दिली, पण वित्त आयोगातून पैसे अतिशय कमी येतात आणि त्या कमी पैसे आल्यानंतर विरोधी बाकड्यावर आम्ही 2.5 वर्ष विरोधी बाकड्यावर होतो, त्यावेळेस आम्हाला काही करता आलं नाही. आणखी एक रोडचं काम राहिलं, जम्बो बेट म्हणजे मखरेवाडे, बांदास मखरे आणि अंबादास मखरे तिकडल्या बाजूला, त्यांना कॅनलवरून कधीच जाता येत नव्हतं, पण एक लोखंडी पूल होता बऱ्याच दिवसापूर्वी टाकलेला. मग त्या ठिकाणी 40 लाख रुपये टाकून खडीकरण काही आणि 40 लाखाचा पूल त्या ठिकाणी टाकला. त्या लोकांना ट्रक वाहन देवकर असतील, मखरे असतील, पोटे असतील, सर्वांना जाण्या येण्यासाठी ते पांढरकर असतील, सगळ्यांना सुविधा झालं. तो एक खूप महत्त्वाचं काम झालं आहे. अजून कामं भरपूर बाकी आहेत. म्हणजे हा वाड्या वस्त्याचा वार्ड असल्यामुळं निधून तिकडून तरी आदरणीय दादा जर नसते तर आज आम्ही एवढं कामं तुमच्यासमोर सांगू शकलो नसतो. आता कोणी काही लिहिलं तर त्याच्यावर मला एकही भाष्य करायचं नाही. आम्हाला जे काम केलं ते ज्या जनतेने मतं दिले त्यांच्यासमोर ते काम आहे. आणि दुसरं एक आता राहिला विषय पारगाव रोडचा. पारगाव रोडच्या खड्डे बुजवण्यासाठी 4 वर्षापूर्वी आपण उपोषण केलं होतं. त्यावेळेस गोरखभाऊसुद्धा त्या ठिकाणी आले होते, सर्वांनी मळ्यातले सगळेच होते. पारगाव रोडला जेवढे जेवढ्यांना त्रास होते सगळे होते. त्यावेळेस पालिकेने त्यावेळेस टेंडर काढून ते खड्डे परत बुजवले होते. परंतु ह्या रोडचं काम परत आता सुखसुविधाकडे रोड गेला आहे. कॉन्क्रिटीकरणाचं शिरूर फाटा ते डायरेक्ट श्रीगोंदा संग्राम घोडकेंच्या दुकानापर्यंत हे सगळं रोड कॉन्क्रीटीकरण उद्याच्या 8 दिवसामध्ये आपल्या इथून आदरणीय विक्रमदादा पाचपुतेंच्या माध्यमातून या ठिकाणाहून SR हॉटेलच्या तिथून ह्या कामाला सुरुवात होत आहे. आता पावसामुळे थोडंसं थांबवलं होतं त्यांनी, पण एक 8 दिवसात तो ठेकेदार त्याच्या माध्यमातून त्याकडून आपण खड्डे बुजवू आणि वन साईड रस्ता चालू होईल. त्यासाठी गोरखभाऊनी बऱ्याच वेळा आंदोलन करायचं काय विचारलं, पण गोरखभाऊला आम्ही सांगितलं त्याचे टेंडर वगैरे झालेले आहेत, थोड्या दिवसातच तो रोडचं काम चालू होतं. आता मशिनरी पण आल्या, त्यांच्या जेसीबी वगैरे येऊन उभा राहिलेले SR हॉटेलपाशी. एवढं करत असताना बंधाऱ्याचे झाल्यानंतर ह्या परिसरात पाण्याचं वेगळंच झालं. पाणी योजना आता सांगायला आनंद होतो की गोरखभाऊ आळेकरणी 2009मध्ये असं एक लॅपटॉप वगैरे आम्हाला काही यातलं एवढं कळत नव्हतं. त्यावेळेस गोरखभाऊकडे लॅपटॉप होतं आणि त्या लॅपटॉपमध्ये मला त्या गोरखभाऊनी असं दाखवलं की ही जावाई नगरीची मोकळी जागा आणि ह्या ठिकाणी उंचावरती पाण्याची टाकी, मग ह्या परिसरात असं असं पाणी येईल. म्हणजे गोरखभाऊचं स्वप्न 2009ला मला त्या लॅपटॉपमध्ये, त्यावेळेस आम्हाला एवढं कळत नव्हतं, ते दाखवलेलं स्वप्न आज आम्हाला आदरणीय पाचपुते साहेबांच्या माध्यमातून आज ते <coughs> गोरखभाऊचं स्वप्न आज या ठिकाणी साकार झाले. मी गोरखभाऊलाही धन्यवाद देतो. जेवढी कामं केली, जिथं जिथं अडचणी आल्या, गोरखभाऊनी मला राजकारण म्हणून सांगितलं नाही तर समाजकारण म्हणून नेहमी सुनील भाऊ असेल, <coughs> मी असेल, आम्हाला त्यांनी गोरखभाऊनी सार्वजनिक काम जे असेल त्या ठिकाणी मात्र अगदी मोकळ्या मनाने काम, सार्वजनिक काम सांगितलं. त्यांच्या माध्यमातून सरस्वती सुशोभीकरण असेल त्यावेळेसही आमचं भरपूर दोघांचंही सहकार्य झालं, सुनील भाऊचं झाले, माझं झाले.
शाळा आपल्या वार्डमध्ये जेवढ्या शाळा आहेत, एका वेताळवाडीतली शाळा आणि गणेशनगरच्या शाळेला आदरणीय पाचपुते साहेबांच्या माध्यमातून पिव्हिंग ब्लॉक बसवण्यासाठी 2-2 लाख रुपये दोन्ही ठिकाणी शाळेला आले होते. मोरेवस्तीच्या शाळा असेल, खेतमाळीसमळा शाळा असेल, आपण या ठिकाणी जसं लोकांनी सहकार्य केलं तसंही हिरारीने बाग घेऊन आम्ही त्या ठिकाणी दोन्ही नगरसेवकांनी, म्हणजे मनीषाताई नगरसेवक आणि सुनील भाऊ माझ्याबरोबर <coughs> काम करत असताना आम्ही दोघांनी मिळून एवढं काम केलं. आणि सर्वात महत्त्वाचं अजून एक सांगावं वाटतं, आदरणीय बबनराव पाचपुते साहेब यांच्या माध्यमातून आपल्या वाड्या वस्त्यांसाठी 160 सौर दिवे आपल्या वार्डसाठी मंजूर त्याच वेळेस झालेलं आहे. त्याचं काम अर्धच झालं आहे, अर्धं काम अजून बाकी आहे. तो ठेकेदार उद्याच्या 14ला येतो म्हटलं आहे, पण ते मटेरियल कमी आल्यामुळं निधी कमी वरून येतोय म्हणून ते कामाला डिले झाला आहे. अजून आपल्या जवळजवळ 70 एक सौर दिवे सुनील भावाने आम्ही दोघात बसवत आणले, अजून उर्वरित सौर दिवे बाकी आहेत. आणि योगायोगानं विकीदादांनी सांगितलं की आणखी आपल्या वाड्या वस्त्यांवरती अडचण आहेत, आपण तिथेही सौरदिवे देण्याचा प्रयत्न करू. त्यांच्या पुढची प्रोसिजर चालू आहे. विकीदादांनी कचरू मखरे यांना आम्ही गेल्यानंतर भेटायला गेलो, त्यावेळेस विकीदादांनी आम्हाला सांगितलं की इथून पुढं जास्त भर आपण वाड्या वस्त्यांवरती देऊ, कारण वाड्या वस्त्यांची खूप हाल आहे. कारण काही जागावर असे आहे की आपल्या शहरात आहेत की नाही वस्ती, अशी परिस्थिती आहे. असंच आज सगळ्यात बेकार परिस्थिती थडग्याच्या माळावरली. आज तो पूल वाहून गेलाय, पालिकेत पूल टाकला होता, पुढं रस्त्याचा वाद आहे. त्या लोकांना मोठा देवी मंदिराच्या तिकडनं लोणी रोडला लागून असं मुलांना शाळेत आणावं लागतं. सगळ्यात सगळ्यात बॅड परिस्थिती. आणि अशीच परिस्थिती किरण मखरे आणि तिथं तो एक रोड <clears throat> म्हणजे वादामुळं राहिला, तिथं गुडघीतक्या काळातनं रोज पोरांना शाळेत आणणे करणं खूप वाईट वाटतं. पण मला नागरिकांना याच्यात विनंती करायची की याच्यात फक्त नगरसेवक काही करू शकत नाही, आपल्या सर्वांचा सहभाग यामध्ये लागतो. आणि हा जर सहभाग आपला सगळ्यांचा याच्यात लाभला तर मात्र आपल्या वार्ड, आपला शहर, आपला परिसर विकास करण्यासाठी त्याचे फायदे होतो. वाद घालण्यात अर्थ नाही. चुकलं 100% आमच्याकडनं काम करत असताना चुका होतात. जो काम करतो तोच चुकतो, जो कामच करत नाही तो चुकतच नाही, त्याची चूक व्हायचं कारणच येत नाही. मी आज लाईव्ह येण्याचं कारण एक आहे, गेली 4-5 दिवस झाले गोरखभाऊचा मी ग्रुप पाहतोय, थोडंसं काही लिहिताना वेगळं लिहितात. 100% काही ठिकाणी अडचणी आहेत, परंतु तिथून निधी अडताना खूप अडचणी होतात. तिथं 22 नगरसेवक, त्यातनं आपला वार्ड, त्याच्यातून निधी. पण आम्हाला आदरणीय पाचपुते साहेबांनी विकीदादा यांच्या आमदार विक्रम पाचपुते यांच्या माध्यमातून मनीषाताई असेल, मी असेल, मला सहकारी म्हणून काम करताना माझ्याबरोबर सुनील भाऊ असेल, खूप मोठी मदत झाली. डाके तळ्याला आदरणीय पाचपुते साहेबांच्या माध्यमातनं तळं लिखित झालं होतं म्हणून सगळ्यांच्या 16 लाख रुपयाचं काम ते पिचिंग वगैरे करून सगळं करण्याचं काम त्या ठिकाणी झालं. डाके तळं भरायचं असेल, आनंद तळं भरायचं असेल, प्रत्येक वेळेस आदरणीय पाचपुते साहेबांच्या माध्यमातून सुनील भाऊला पुढं घालून बाळूबाजीराव आमच्याबरोबर असतात, डाके चेअरमन आमचे गोरख डाके चेअरमन, की म्हणजे हे सगळे एकत्र येऊन म्हणजे पाण्याचं महत्त्वाचं काम आपल्या शेतीवरती सगळे शेतकरी आहेत, पाण्याचं काम असतं. वरती बुर्डेवाडी शिंदे वस्तीवरला नाला असेल, मोठे मखरे नाला असेल, हे सगळं भरण्यासाठी पाण्याचं खूप मोठं योगदान आदरणीय पाचपुते साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला मिळतं. या बोलताना आणखी एक राहिलं, मखरेवाडीमध्ये 20 लाख रुपयाचा सभा मंडप आदरणीय आमदार माजी मंत्री बबनराव पाचपुते साहेब यांच्या माध्यमातून 20 लाख रुपयाचा सभा मंडप त्या ठिकाणी देण्यात आला. त्यांचे मी पुन्हा धन्यवाद देतो, कारण त्यांच्यामुळं आम्हाला आज इथं बोलण्याचं म्हणजे काय काम केलं हे सांगायचं आम्हाला सांगायला आनंद होतोय. आणि आणखी एक काम राहिलं होतं, सावतानगरच्या डिव्हायडर संपल्यानंतर पुन्हा 1 किलोमीटर डांबरीकरण, ते नगरपालिकेतलं फक्त 45 लाख रुपयाचं तेवढं एक आमचं सुनील मनीषाताई आणि आमचं ते एक काम होतं, फक्त मोठं काम नगरपालिकेत केलं. बाकी सगळे आदरणीय बबनराव पाचपुते साहेब यांच्या निधीतूनच आम्ही कामं केले. आता पाणी योजनेचा विषय सांगायचं ठरलं तर आपण निवडून आल्याच्यानंतर पहिले त्यांनी 3 इंची पाईपलाईन टाकली होती, त्यानंतर आपण सगळी पाईपलाईन बदलावली, 6 इंची पाईपलाईन टाकली, पण नंतर कनेक्शन वाढत गेले. सावतानगर परिसर, नंतर माऊली मंदिरापर्यंत लाईन नेली, माळीनगरमध्ये पिण्याच्या पाण्याचे आले, त्याच्यावर कनेक्शन वाढले की लोकांना पाणी कमी यायला लागलं. तसंच कंद्रापमाळ्यामध्ये लाईन वाढवली, आनंदकर माळ्यामध्ये कनेक्शन झाले, कनेक्शन वाढल्यावर पाणी कमी यायला लागलं. त्या माध्यमातून मी मग सांगितलं तसं गोरख भाऊनी सांगितलं त्या पद्धतीने आदरणीय पाचपुते साहेबांच्या माध्यमातून सावतानगर या ठिकाणी आपल्या परिसराचं बागल एवढी मोठी टाकी आणि त्याला उंची एवढी दिली, आपलाच परिसर नाही तर त्या टाकीवरून गणेशनगरचा परिसर त्या टाकीवरती, कारण त्याला 85 फूट हाईट दिली. ठेकेदार विचारतात एवढी हाईट का धरली, तर आपल्याला गणेशनगरला सुद्धा पाणी त्याच टाकीवरून आत्ता जाणार आहे. प्रस्तावित आता त्याचं सगळं प्लॅन झालेलं आहे. वेताळवाडी, डाके गोंधळीमळा आणि डाकेमळा आणि गणेशनगर परिसरात या ठिकाणी त्या टाकीतनं आपलं पाण्याचं म्हणजे काम तर चालू आहे. 85 फूट उंचीमध्ये हाईट भरपूर मिळणार आहे, सगळ्यांना प्रेशरने पाणी जाईल. आत्ता जवळजवळ परत 40 कोटी रुपयाची पाणी योजना आदरणीय पाचपुते साहेब, आदरणीय आमदार विक्रमदादा यांच्या माध्यमातून आपल्या शहरासाठी आले. मला सांगायला एक आनंद होत आहे गोरख भाऊ, मी तुम्हाला एक आनंद म्हणजे मी सांगतो उत्साहित होऊन की आपण ज्यावेळेस बंधाऱ्याचे भूमिपूजन केले त्यावेळेस आदरणीय पाचपुते साहेबांना आपण बोलवलं, विकीदादांना बोलवलं. बंधाऱ्याच्या भूमिपूजनाला ते आले नाहीत, फक्त पांढरकमळ्यातल्या ह्याला आले. आपल्याला सांगितलं की तुम्ही सगळेजण शेतकरी एकत्र या आणि तिथं नारळ फोडा आणि कामाला सुरुवात करा. पाणी योजनेला मी 2 दिवस काम ठेकेदाराचं थांबून धरलं. आदरणीय आमदार विक्रमदादांना सांगितलं, दादांना सांगितलं की त्यांचं काम थांबवलंय. त्यांनी ठेकेदारांनी फोन केला, शहाजी काम थांबवलंय. की माझं म्हणणं होतं 40 कोटी रुपये पाणी योजनेचे आता परत आदरणीय पाचपुते साहेबांनी पहिले 52 कोटीची पाणी योजना आणि आता परत 40 कोटी आणले, तर एक साधा नारळ फोडावा असं माझी अपेक्षा होती. पण आदरणीय दादांनी आणि आमदार साहेबांनी सांगितलं की भाऊ त्यांचं काम चालू करू, आपल्याला वेळ नाही, आपण नंतर त्या नारळ म्हणजे विकास करताना श्रेयापेक्षा जनतेला काय लागतं हे देण्याचं काम आदरणीय पाचपुते साहेब आणि आमदार विक्रम पाचपुते यांच्या माध्यमातून होतंय. म्हणून मी आपल्या सर्वांना एवढ्या वेळ लाईव्ह बोललो, काही चुकलं असेल तर मी क्षमा मागतो. बऱ्याच ठिकाणी आपल्या वार्डात कामं राहिले नाहीत असं अजिबात नाही, पण समस्या एकाच वेळेस संपू शकत नाही.
आणखी काही शक्य झालं, मंदिरांच्या बाबतीत असेल, शाळेच्या बाबतीत असेल, सार्वजनिक ठिकाणी काय असेल, त्या त्या ठिकाणी आम्हाला यथाशक्ती जेवढी मदत करता येईल तेवढी मदत केली. आजही राजकारणात असो अगर नसो, आम्ही जेवढं शक्य होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करू. त्याच पद्धतीने सुनील भाऊ असेल, मनीषाताई असतील, मी असेल, आणखी आदरणीय पाचपुते दादांना मानणारे जुने कार्यकर्ते आपल्या प्रभागात खूप आहेत. त्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो की प्रत्येक वेळेस दादांचं इलेक्शन आल्यानंतर तन मन धनाने काम करतात आणि त्याच पद्धतीने दादांची उतराई निधीच्या माध्यमातून आपल्या वार्डमध्ये झालेलं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आदरणीय पाचपुते दादांचे, आमदार आदरणीय आमदार विक्रम पाचपुते साहेबांचे मनापासून आभार मानतो की त्यांच्यामुळं आपल्या प्रभागामध्ये एवढा मोठा निधी आणता आला. धन्यवाद.